मी फार्मर कपचा शेतकरी.
अच्छा.
OfCourse मी निविष्ठा खरेदीसाठी भलं मोठं कर्ज अजिबात घेत नाही. गटाने एकत्र खरेदी करतो आणि मिळवतो भला मोठा डिस्काउंट.
अच्छा.
मी फार्मर कपची शेतकरी आहे. OfCourse मी चुलीवर भाकरी करता करता सासू सुनेची मालिका नाही, तर मी पाहते डिजिटल शेतीशाळा. बोला की मग सर.
मी फार्मर कपचा शेतकरी. बियाणे उगवेल का नाही याची मला चिंताच नाही, कारण मी बियाणे उगवण क्षमता तपासल्याशिवाय पेरणीच करत नाही.
मी फार्मर कपची शेतकरी आहे. मी कठीण, किचकट, डोक्याला ताप असणारी शेती अजिबात करत नाही.
ओ वाय?
मी वापरते एस ओ पी आणि करते शेती सरळ, साधी आणि सोपी.
मी फार्मर कपची शेतकरी आहे. OfCourse म्या फक्त सायकल आणि स्कूटी नाही तर ट्रॅक्टर बी चालवते.
तुम्हालाही माझ्यासारखी स्मार्ट शेती करून भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल,
चिंतामुक्त आणि एस ओ पी युक्त शेती करायची असेल
तर आजच्या आज फार्मर कपच्या ॲपवरती सदस्य नोंदणी करून टाकायची.
आलं का नाही ध्यानात? का इंग्लिश मध्ये सांगू?